bangladesh तील अत्याचारांविरोधात सकल हिंदू समाजाने पुकारलेल्या सतरा ऑगस्टच्या dhule_band ला शंभर टक्के प्रतिसाद. खासदार do.shobha_bachhav यांच्या जनसंपर्क कार्यालयाचं धुळ्यात उद्घाटन, मान्यवरांसह पत्रकार संघाने केला खासदारांचा सत्कार. पश्चिम बंगालमधील महिला डॉक्टरवरील सामूहिक बलात्कार आणि हत्येच्या निषेधार्थ धुळ्यात भाजपा महिला मोर्चाचा कॅन्डल मार्च. खासदार सुप्रिया सुळे अठरा ऑगस्ट रोजी dhule दौऱ्यावर, राष्ट्रवादी भवनमध्ये होणार भव्य महिला व पदाधिकाऱ्यांचा मेळावा. आणि dhule शहरात बुधवार बाजार लावण्याची परवानगी द्या, बेरोजगार झालेल्या किरकोळ व्यावसायिकांची प्रशासनाकडे मागणी. bangladesh तील हिंदू व अल्पसंख्याकांवरील अत्याचारांच्या विरोधात सकल हिंदू समाजाने सतरा ऑगस्ट रोजी पुकारलेल्या dhule_band ला व्यापाऱ्यांसह नागरिकांनी शंभर टक्के प्रतिसाद देऊन बंद यशस्वी केला. शहरात कुठेही कोणताही अनुचित प्रकार घडणार नाही याची समस्त हिंदू समाजाने पुरेपूर काळजी घेतली. शहरातील मुख्य बाजारपेठ असलेल्या आग्रा रोडसह विविध भागांमधील व्यापाऱ्यांनी स्वयंस्फूर्तीने सकाळपासूनच दुकाने बंद ठेवून dhule_band ला पाठिंबा दिला. रिक्षाचालकांनी सकाळी आपले व्यवसाय बंद ठेवल्याने बालमंदिर व प्राथमिक शाळांच्या विद्यार्थ्यांना पालकांनी शाळेत पाठविलं नाही. माध्यमिकच्या विद्यार्थ्यांनी देखील बंदमुळे शाळेला दांडी मारली. त्यामुळे शाळा महाविद्यालये ओस पडली होती. सकाळी अकरा वाजता समस्त हिंदू समाज बांधव ठरल्याप्रमाणे महाराणा प्रताप यांच्या पुतळ्याजवळ मोठ्या संख्येने जमा झाले. तेथून पायी चालत निषेध मोर्चा निघाला. हा मोर्चा Phulwala Chowk, Agra road, J B road, post office, Sant Jagnade Maharaj Chowk मार्गे क्युमाईन क्लबपर्यंत आला. तिथे मोर्चाचा समारोप करण्यात आला. यावेळी माजी केंद्रीय संरक्षण राज्यमंत्री व माजी खासदार डॉक्टर सुभाष भामरे, भाजपा विधानसभा क्षेत्रप्रमुख अनुप अग्रवाल, भाजपा शहर जिल्हाध्यक्ष गजेंद्र अंपळकर, माजी महापौर जयश्री अहिरराव, प्रतिभा चौधरी, प्रदीप करपे, देवा सोनार, उमेश चौधरी, भिकन वराडे, महादेव परदेशी, बाळासाहेब बदाने, हिरामन गवळी, मायादेवी परदेशी, सतीश महाले, संजय गुजराती यांच्यासह विविध राजकीय पक्षांचे पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते. मोर्चेकरांच्या शिष्टमंडळातर्फे या मान्यवरांनी dhule जिल्हाधिकारी कार्यालयात जाऊन जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन सादर केलं. मोर्चादरम्यान आणि कलेक्टर office बाहेर polis प्रशासनातर्फे मोठा polis फौजफाटा तैनात करण्यात आला होता. एरवी सकाळपासून रात्री उशिरापर्यंत गजबजलेला आग्रा रोड आणि पाचकंदील चौक या dhule_band मुळे पूर्णपणे मोकळा होता.
bangladesh मध्ये ज्या काही राजकीय घडामोडी मागच्या काही दिवसामध्ये आपण घडताना बघतोय, bangladesh तसा बघितला तर इस्लामिक देश आहे.
तरी देखील bangladeshमध्ये घडलेल्या उलथापालथमुळे bangladeshत असणारी महिला पंतप्रधान यांना आपल्या पदाचा राजीनामा देऊन आपला जीव मुठीत घेऊन पळ काढावा लागला. विशेष म्हणजे जगाच्या पाठीवर इतके इस्लामिक देश असताना आपला लोकशाही असलेल्या भारतामध्ये शेख हसीना यांनी आपल्या जीवासाठी आश्रय घेतला. हे पूर्ण जगामध्ये त्यांना कुठे सुरक्षितता वाटली नाही, ती भारतामध्ये वाटली. म्हणजे लोकशाही, लोकतंत्र भारतामध्ये जिवंत आहे याचं एक अनोखं उदाहरण संपूर्ण जगाला शेख हसीना यांनी दाखवून दिलेलं आहे. त्याचबरोबर शेख हसीनांच्या या राजीनाम्यानंतर तिथल्या सर्व हिंदू, शीख, बौद्ध, जैन, ख्रिश्चन सगळ्या स-, अल्पसंख्याक समाजाच्या लोकांवर, तिथल्या धार्मिक स्थळांवर जो काही अत्याचार, नासधूस, लूटमार, पेटवून देणे हे प्रकार घडत आहे, हे अतिशय निंदनीय आहे. त्याचबरोबर तिथल्या आया बहिणींवर जे काही अत्याचार राजरोसपणे होत आहे आणि तो नंगानाच सोशल मीडियावर तिथले जिहादी मानसिकतेचे हरामखोर प्रसिद्ध करत आहे, हे मानवी हक्काला आणि मानवतेला काळीमा फासण्यासारखे आहे. या सर्व प्रकारांबद्दल कोणताच आंतरराष्ट्रीय सुरक्षा परिषद म्हणा किंवा इतर संघटना म्हणा, अजूनही bangladeshला जाब विचारला नाही की तिथला हिंदू समाज, तिथला अल्पसंख्याक समाज हा असुरक्षित आहे, आपला जीव मुठीत घेऊन पळत आहे, त्यांच्या सुरक्षिततेचं काय? म्हणून सकल हिंदू समाज भारतात विविध ठिकाणी आपले निदर्शनं करत आहे आणि म्हणूनच आज संपूर्ण dhule जिल्ह्यातील सकल हिंदू समाजाच्या वतीने आम्ही जाती पाती, पक्ष, संघटना, संस्था सगळे भेद सोडून एकत्र येऊन bangladeshतील सर्व अल्पसंख्याक समाज आणि हिंदू समाज यांच्यासाठी कडकडीत निषेध व्यक्त करण्यासाठी आज dhule जिल्हा बंदचं आयोजन केलेलं आहे.
गेल्या दोन आठवड्यापासून bangladeshमध्ये जे होतंय आपण सगळेजण बघतो आहोत, संपूर्ण जग बघतंय. तिथे ज्या काही राजकीय घडामोडी असतील, काही असतील, तिथं तिथल्या अल्पसंख्याक समाजाचा म्हणजे हिंदू, ख्रिश्चन, बौद्ध ज्यांचा काही एक संबंध नसताना त्यांना टार्गेट केलं जात आहे, त्यांच्या मालमत्ता लुटल्या जात आहेत, आया बहिणींची इज्जत लुटली जाते. त्याचं एकमेव कारण ते हिंदू आहेत, अल्पसंख्याक आहे. आणि म्हणून मोठा आक्रोश संपूर्ण भारतात आहे की हा जो आतंकवाद आणि अतिरेकीपणा वाढत चाललेला आहे इस्लामिक फंडामेंटलिस्ट यांच्याकडनं, याला रोखलं गेलंच पाहिजे. केवळ bangladeshच नाही, भारतात सुद्धा हा आतंकवाद पुढे येतो आहे.
या निमित्ताने समस्त हिंदू समाजाला आवाहन केलं जात आहे की जागे व्हा आणि वेळीच असल्या प्रवृत्तींना ठेचून काढा. आणि सरकारला निवेदन आहे, bangladesh वर आंतरराष्ट्रीय दबाव आणून तिथल्या हिंदू समाज असेल, अल्पसंख्याक समाज असेल, त्यांच्या प्रॉपर्टीजना त्यांना सुरक्षा दिली गेली पाहिजे आणि कुठल्याही प्रकारचा असला आतंकवाद सहन केला जाणार नाही, असं या निमित्ताने या शहरातील हिंदू समाजाचे सगळे जात, पंथ, भेद, पक्ष विसरून आम्ही एकत्र आलेलो आहोत.
आज dhule जिल्हा बंदची हाक सकल हिंदू समाजातर्फे देण्यात आलेली आहे. bangladesh मध्ये जे हिंदूंवर होत असलेला अत्याचार, मंदिरं तोडणं, मंदिरं जाळणं या सर्वांचा निषेध म्हणून आज dhule जिल्हा बंदची हाक ही सकल हिंदू समाजातर्फे देण्यात आलेली आहे. त्याचप्रमाणे तेवढेच विषय नाही, जेही हिंदूंवर अत्याचार होत आहेत ते सर्व अत्याचार हे थांबले पाहिजे. bangladesh आतली हिंदुआंना पुनर्वसन करून त्या ठिकाणी भारत सरकारने त्यांना तो धडा शिकवला पाहिजे. bangladesh हा भारताच्या मुळेच आज त्या ठिकाणी सुरक्षित होता. जेव्हा तो वेगळा झाला तर भारतानेच त्यांना रसद पुरवली, पैसा पुरवला आणि आर्थिक मदतही भारतानेच केली. आणि आज या भारताने त्या bangladesh ला उभं केलं, त्या bangladesh मध्ये हे जे जातीवादी आहेत, हे जे जातीच्या नावाने हिजडेपणा करतात आणि अल्पसंख्याक समाजावर जो घात करतात त्याचा निषेध म्हणून आज dhule जिल्हा आम्ही बंद केलेला आहे.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत रहा मी महाराष्ट्र चॅनल. स्वातंत्र्यदिनी पंधरा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी dhule loksabha च्या खासदार do.shobha_bachhav यांच्या शारदानगर देवपूर dhule येथील जनसंपर्क कार्यालयाचं उद्घाटन करण्यात आलं. कार्यक्रमाची सुरुवात मान्यवरांच्या हस्ते दीपप्रज्वलन करून करण्यात आली. धुळेकर जनतेच्या अडीअडचणी जाणून घेण्यासाठी तसेच विविध विकास कामे करण्यासाठी आणि सर्वसामान्य नागरिकांची सोय व्हावी याकरिता हे कार्यालय सर्वांसाठी खुलं असल्याचं खासदार do.shobha_bachhav यांनी सांगितलं. याप्रसंगी dhule ग्रामीणचे आमदार कुणाल पाटील, congress कमिटीचे जिल्हाध्यक्ष श्यामकांत सनेर, डॉक्टर सुशील महाजन, संदीप बेडसे, डॉक्टर दिनेश बच्छाव, महाराष्ट्र प्रदेश congress कमिटीचे शरद आहेर, सेवानिवृत्त अधिकारी भाई नगराळे, युवराज करंकाळ, रमेश श्रीखंडे, शिवसेनेच्या उपनेत्या शुभांगी पाटील, महेश मिस्त्री, अतुल सोनवणे, किरण जोंधळे, राष्ट्रवादी congress पक्षाचे रणजित राजे भोसले, जितेंद्र मराठे, बाबा हतेकर, माजी नगरसेवक हाजी इस्माईल पठाण, हाजी साबीर शेठ, वसीम मंत्री, शब्बीर पिंजारी, डॉक्टर अनिल भामरे, दोंडाईचा नगर परिषदेचे माजी नगराध्यक्ष रवींद्र देशमुख, वकील संघाचे अध्यक्ष advocate Rahul Patil, doctor S T Patil यांच्यासह जिल्हा परिषद सदस्य, पंचायत समिती सदस्य, माजी नगरसेवक, सरपंच व dhule जिल्ह्यातील तसेच मालेगाव, सटाणा, नाशिक येथील आणि सर्वच तालुक्यातील ग्रामीण भागातील विविध संघटनांचे अध्यक्ष, पदाधिकारी आणि धुळेकर नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
याप्रसंगी dhule जिल्हा मराठी पत्रकार संघाच्या पदाधिकाऱ्यांनी खासदार do.shobha_bachhav यांची भेट घेऊन शुभेच्छा दिल्या. यावेळी पत्रकार संघाचे अध्यक्ष मनोज गर्दे, उपाध्यक्ष अतुल पाटील, माजी अध्यक्ष रवींद्र इंगळे, चंद्रशेखर पाटील, मिलिंद बैसाने, नूरखान पठाण, रवींद्र नगराळे, प्रांतिक प्रतिनिधी प्रकाश शिरसाट, सचिव सचिन बागुल, कोषाध्यक्ष तुषार बापना, मनोहर सोलंकी, वीरेंद्र मोरे, दिनेश निकुम, कल्पेश पाठक, संजय पाटील, गोरख गर्दे, सुभाष वाघ, शरद वेंदे, आकाश सोनवणे, पंकज पाटील, दीपक वाघ, योगेश पाटील, अनिश शेख, जमील शाह, राकेश गाळणकर, दिग्विजय गाळणकर, दीपक शिंदे, प्रीतम सूर्यवंशी आदींनी खासदार do.shobha_bachhav यांना शुभेच्छा दिल्या. मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत रहा मी महाराष्ट्र चॅनल. भाजपा महिला मोर्चाच्या प्रदेशाध्यक्षा चित्रा वाघ यांच्या आदेशानुसार व dhule जिल्हा अध्यक्षा वैशाली शिरसाट यांच्या नेतृत्वाखाली dhule शहरात सोळा ऑगस्ट रोजी महिलांचा कॅन्डल मार्च काढण्यात आला. नुकत्याच घडलेल्या पश्चिम बंगाल येथे उच्चशिक्षित महिला डॉक्टरवर सामूहिक बलात्कार करून तिची निघृणपणे हत्या करण्यात आली. ममता बॅनर्जी या महिला मुख्यमंत्री असल्यानंतर त्या ठिकाणी महिलांवर अशा प्रकारचे अत्याचार होतात, ही संपूर्ण मानवजातीला काळीमा फासणारी घटना आहे. या घटना कुठेतरी थांबल्या पाहिजेत. आरोपींना कठोरातली कठोर शिक्षा मिळावी म्हणून या घटनेच्या निषेधार्थ सोळा ऑगस्ट रोजी सायंकाळी dhule महानगर महिला मोर्चाच्या वतीनं झाशीची राणी पुतळ्यापासून ते गांधी पुतळ्यापर्यंत कॅन्डल मार्च काढण्यात आला. यात सर्व महिला मोर्चाच्या पदाधिकारी, प्रदेश उपाध्यक्षा तथा माजी महापौर जयश्री अहिरराव, जिल्हाध्यक्षा वैशाली शिरसाट, माजी महापौर प्रतिभा चौधरी, आरती पवार, वंदना विश्वकर्मा, निशा चौबे, विद्या देसले, मोहिनी धात्रक, रंजना पाटील, हिमानी विश्वकर्मा, हिना मेवानी, प्राजक्ता सोनार, वैभवी दुसाने, अश्विनी गवळी, डॉक्टर माधुरी बोरसे, छाया पाटील, उमा कोळवले, सुरेखा घाडगे, कल्पना अहिरे, गौरी कोळवले, सुनीता सोनार, अश्विनी सोनार, रंजना सोनार सहभागी झाल्या होत्या.
पश्चिम बंगालमध्ये मौमिता या डॉक्टर महिलेवर सामूहिक अत्याचार करून तिची निर्घृणपणे हत्या करण्यात आली. महाविकास आघाडीचा एक घटक म्हणजे ममता बॅनर्जींचं सरकार. ममता बॅनर्जी ह्या एक महिला मुख्यमंत्री असल्यानंतर त्यांच्या नेतृत्वात ह्या अशा घटना जर घडत असतील तर हे कुठेतरी लज्जास्पद आहे. आणि महाविकास आघाडीचा घटक असल्या कारणाने महाराष्ट्रातही या घटनेविरुद्ध कुठेही आवाज उठवलेला दिसत नाही. आमच्या सुप्रियाताई सुळे ज्या म्हणतात की बुवा अशा घटना घडतच असतात, ताई हे बोलताना थोडासा विचार करायला पाहिजे की आपणही एक महिला आहे. तर हे जे प्रकार घडलेले आहेत तर त्या नराधमांना लवकरात लवकर फाशीची शिक्षा व्हावी यासाठी आज आम्ही भारतीय जनता पार्टी महिला मोर्चा dhule महानगराच्या वतीने कॅन्डल मार्च काढलेला आहे. आमच्या दिदीच्या आत्म्याला शांती मिळो, ज्या महिलेवर अत्याचार घडले असे कुठेही घडू नये यासाठी आज आम्ही प्रार्थना करतोय. आणि इतर वेळेस जेव्हा अशा घटना घडतात तेव्हा प्रियंका गांधी असेल, राहुल गांधी असेल किंवा sharad_pawar असतील, हे जे पुढे येऊन जे आवाज करतात ते आज कुठे गेला यांचा आवाज? हे आज या घटनेच्या विरुद्ध का नाही बोलत आहे? कारण भारतीय जनता पार्टीने असं राजकारण कधीच केलं नाही. अशा घटना जिथे जिथे कुठे घडत असतील मग ते कुठल्या पक्षाची, कुठल्या सरकारच्या याच्यात आहे कधीच बघितलं नाही. आणि भारतीय जनता पार्टी नेहमीच अशा महिलांच्या विरोधात असा आवाज उठवलेला आहे आणि नेहमीच पाठीशी राहिलेला आहे. आज आम्ही एवढीच प्रार्थना करतो की त्या दिदीला, त्या मौमिता ताईला न्याय मिळाला पाहिजे. तिचे आरोपी जे आहेत त्यांना लवकरात लवकर शिक्षा झाली पाहिजे.
ना अनिल कुमार मेवानी है. अ, मैं dhule महाराष्ट्र से हूँ. हम भारतीय जनता युवा मोर्चा की तरफ से आज जो अ, bangladesh में डॉक्टर ने ऑन ड्यूटी जो हमारे सिस्टर के साथ बहुत बुरा काम किया है, जो पश्चिम बंगाल में हुआ है, उस उसी रीज़न की वजह से हम लोगों को बहुत अ, दुख हुआ है कि ऐसा नहीं होना चाहिए और आज अगर ऐसा हो रहा है तो आगे कोई भी सिस्टर सेफ नहीं रहेगी. तो मेरी गवर्नमेंट से एक रिक्वेस्ट है कि जल्दी से जल्दी ही जो अ, उसे फांसी लगानी चाहिए और उस- जो हमारी सिस्टर है उसे जस्टिस मिलना ही चाहिए. जय श्री राम.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत राहा मी महाराष्ट्र चॅनल. राष्ट्रवादी congress पार्टी शरदचंद्र पवार पक्षाच्या राष्ट्रीय कार्याध्यक्षा तथा खासदार सुप्रिया सुळे या दिनांक अठरा ऑगस्ट रविवार रोजी dhule दौऱ्यावर येत आहेत. त्यांच्या उपस्थितीत रेल्वे स्टेशन रोड येथील राष्ट्रवादी भवनच्या प्रांगणात दुपारी दोन वाजता भव्य महिला व पदाधिकारी मेळावा आयोजित केला आहे. या मेळाव्याला पदाधिकारी, कार्यकर्त्यांसह महिलांनी मोठ्या संख्येनं उपस्थित राहावं असं आवाहन राष्ट्रवादीचे शहर जिल्हाध्यक्ष रणजित राजे भोसले आणि पदाधिकाऱ्यांनी केलं आहे. मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत राहा मी महाराष्ट्र चॅनल. dhule शहरात बुधवार बाजार लावण्याची परवानगी द्या अशी मागणी बेरोजगार झालेल्या किरकोळ व्यावसायिकांनी प्रशासनाकडे निवेदनाद्वारे केली आहे. निवेदनात म्हटले आहे की, आम्ही आपले उदरनिर्वाह भागविण्यासाठी देवपूर बस स्टँडच्या पाठीमागे आठवड्यातील बुधवारी बुध बाजारात तात्पुरत्या लोटगाड्या लावून व्यवसाय करतो. या बाजारात कपडे, बांगड्या, स्त्रियांसाठी सौंदर्य वस्तू, लहान मुलां मुलींसाठीचे कपडे, कच्चे कापड, ब्रॉकरीने बनविलेल्या वस्तू, लहान मुलांचे खेळणी तसेच घरगुती वापरासाठी व स्वयंपाकासाठी लागणाऱ्या वस्तू, चप्पल, बूट, रोजच्या दैनंदिन जीवनातील उपयोगी वस्तू एकाच ठिकाणी नागरिकांना मिळतात. आठवड्यातील बुधवारी सकाळी नऊ वाजेपासून ते दुपारी चार वाजेपर्यंत हा बाजार लावण्यात येतो. परंतु प्रशासनाच्या आदेशाने सदरचा बाजार हा बंद करण्यात आला आहे. यामुळे आम्ही किरकोळ व्यावसायिक बेरोजगार झालो असून आमच्या कुटुंबाच्या चरितार्थाचा प्रश्न निर्माण झाला आहे. यामुळे बुधवार बाजार लावण्यासाठी परवानगी देण्यात यावी. या बाजारावर अनेक कुटुंबियांचा उदरनिर्वाह आहे. त्यामुळे अनेक लोकांना कामधंदा व मजुरी मिळत असते. यावरच बरीचशा गरीब लोकांची घरे चालत होती.
बुधवार बाजार बंद झाल्याने अनेक गोरगरीब लोकांच्या पोटावर कुऱ्हाड पडली आहे. त्यामुळे सर्व गोरगरीब लोक बेरोजगार झाले असून त्यांच्यावर उपासमारीची वेळ आली आहे. याबाबत मानवतेच्या दृष्टिकोनातून सहानुभूतीपूर्वक विचार करून तात्काळ बुधवार बाजार सुरू करण्यासाठी परवानगी देण्यात यावी, अशी मागणी निवेदनातून करण्यात आली आहे.
मुख्तार अहमद गुलाम अली मेरा नाम है. मैं बुध बाजार में दुकान लगाता और मेरे जितने साथी हैं, ये सब भी वहीं दुकान लगाते. कम से कम वहाँ तीन एक सौ दुकान लगती है. पर नगर पालिका की आठ महीने पहले एक मुहिम चली दशहरा मैदान के दत्त मंदिर अतिक्रमण हटाने के लिए. उसके अंदर बुध बाजार जो है, ये रोड पे नहीं आता था, इसको भी हटा दिए. बहरहाल शासन का हमने गैर वो नहीं किए, मतलब शासन का साथ दिए. सब दुकानें चालू हो गई. हमसे उनको कोई विरोध भी नहीं हमारा कि उनको क्यों नहीं लगाने दे रहे. हफ्ते में एक दिन हमारा बुध बाजार हमको परमिशन दे, इसलिए हम कलेक्टर साहब को निवेदन देने आए थे एक शिष्टमंडल की तौर पे. और अगर हमारा काम नहीं हुआ तो आगे हम कम से कम भी तो दो तीन हज़ार की तादाद में यहाँ मोर्चा लाएंगे.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत राहा मी महाराष्ट्र चॅनल.